माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
लग्न म्हणजे दोन जीवांचं नाही, तर दोन कुटुंब एकत्र येण्याचा योग आणि क्षण होय. सुवर्णमय सोहळ्यात सूरज कुमार आणि अपेक्षा अक्षदाच्या वर्षावात विवाहबद्ध झाले. वाजत गाजत बैलगाडीतून लग्नाची वरात काढून लोपपावत चाललेली परंपरा जपली. या वरातीत ढोलाचा ठोका आणि सनईच्या सुरावर नवरा नवरीनं धरला ठेका. घराघरात अधिकारी, शासकीय नोकरदार अशी ख्याती असलेलं माण तालुक्यातील पळशी हे गाव यात्रा, सणवार, विवाह समारंभ यासाठी एकत्र येऊन मोठ्या उत्साहानं साजरा करत आनंद लुटत असतात. पळशी येथील आरोग्य खात्यातून नुकतेच सेवानिवृत्त झालेले श्री सुरेश रंगनाथ गंबरे व सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार पदावर कार्यरत असणाऱ्या सौभाग्यवती शारदा सुरेश गंबरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव सूरज कुमार व खटाव तालुक्यातील तडवळ येथील व सध्या पुणे येथे पोल पोलीस दलात पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असलेले श्री मोहन लक्ष्मण साबळे व सौभाग्यवती संगीता मोहन साबळे यांची कन्या चिरंजीविका सौभाग्यकांक्षिणी अपेक्षा यांचा शुभविवाह कातर खटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयात थाटामाटात संपन्न झाला. या सुवर्णमय सोहळ्यात सूरज कुमार आणि अपेक्षा अक्षदाच्या वर्षावात शनिवारी सायंकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांच्या शुभमुहूर्तावर विवाहबद्ध झाले. यावेळी गंबरे साबळे परिवाराच्या वतीनं उपस्थित मान्यवर मंडळींचं स्वागत नवरदेवाचे मामाश्री, सध्या मध्य प्रदेशमधील इंदोर या ठिकाणी आयुक्त या पदावर कार्यरत असलेले डॉक्टर सुदाम पंढरीनाथ खाडे साहेब यांनी केलं. तसेच यावेळी कोल्हापूर विभागाचे परिक्षेत्राचे आय जी सुनील फुलाली, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिनजी ओंबासे साहेब, पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह महसूल, आरोग्य, पोलीस, शैक्षणिक, सहकार, अध्यात्म, वारकरी संप्रदाय, शेतकरी कुटुंबातील मान्यवर नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी कुटुंबातील असलेल्या गंबरे परिवारांच्याकडून विवाह संपन्न झाल्यानंतर नववधूवरांची लग्नाची वरात पारंपरिक पद्धतीनं काढली. शिंगात शेंभ्या, पाठीवर रंगीबेरंगी झुली चढवलेली बैलजोडी, नारळाच्या झावळ्यांनी सजवलेल्या बैलगाडी, त्यात स्वार होताना या नवदाम्पत्यांना वेगळीच अनुभूती आली. नवरा नवरी कुटुंबातील सदस्य यांनी गावातील मुख्य चौकातील बाकड्यावर बसून गजी नृत्य पाहण्याचा आनंद लुटला. नातेवाईक, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली.
अनेकांना बैलगाडीत उभं राहून क्षणचित्र टिपण्याचा मोहही आवरला नाही. ढोलाचा ठोका आणि सनईच्या सुरावर नवरा नवरीने ठेका धरला, तर कुटुंबातील सदस्यांनी त्याला साथ दिल्याचं पाहायला मिळालं. ढोल, गजी नृत्य व पारंपरिक सूर सनई वाद्य याच्या सुरावर लग्नघरापासून गावातील ग्रामदैवतांच्या मंदिरापर्यंत ही वरात काढण्यात आली. ही पारंपरिक वरात पाहण्यासाठी नातेवाईक, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. आमची कर्मभूमी सातारा जरी असली तरी आमच्या जन्मभूमीची पारंपरिक परंपरा जपण्याचा आनंद वाटत असल्याची भावना या कुटुंबियांनी व्यक्त केली. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, पळशी.